नमस्कार मित्रांनो, जगप्रसिद्ध फुटबॉल खेळाडू क्रिस्टियानो रोनाल्डो याने मैदानाबाहेर एक मोठा रेकॉर्ड बनवला आहे आणि त्याच्या या बनवलेल्या रेकॉर्डची सर्वत्र चर्चा होत आहे. पोर्तुगालचा 39 वर्षीय हा फुटबॉल खेळाडू याने यूट्यूबला दमदार एंट्री मारलेली आहे.
स्टार खिलाड़ी ने इंटरनेट की दुनिया में बड़ा धमाका किया है. रोनाल्डो ने अपने चैनल you R Cristiano की शुरुआत कर यूट्यूब की दुनिया में एंट्री भी ले ली है.
आणि ही एंट्री इतकी दमदार आहे की अवघ्या 1 ते 1.5 तासांमध्ये त्याने 10 मिलियन सबस्क्रायबर्स पूर्ण केलेले आहेत. आतापर्यंत त्याने 20 व्हिडिओज या ठिकाणी अपलोड केलेले आहेत आणि सध्याच्या ताज्या बातमीनुसार त्याने 36 मिलियन्स एवढे सबस्क्रायबर्स पूर्ण केलेले आहेत. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी की एखाद्या व्यक्तीला आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी पूर्ण आयुष्यभर झटावं लागतं, परंतु रोनाल्डोने हे करून दाखवलं फक्त 1 ते 1.5 तासाच्या आत. मित्रांनो, याशिवाय त्याने फेसबुकवर सुद्धा 170 मिलियन्स एवढे फॉलोअर्स गेन केले आहेत. इंस्टाग्रामला त्याने 636 मिलियन्स एवढे फॉलोअर्स गेन केले आहेत. मित्रांनो, यूट्यूबवर अशी धमाकेदार एंट्री आतापर्यंत कोणीच केलेली नाहीये, परंतु यापूर्वी हॅस्टर कॉम्बेटन नावाच्या व्यक्तीने 7 दिवसाच्या आत 10 मिलियन्स एवढे सबस्क्रायबर्स गेन केले होते, परंतु त्यानंतर असा रेकॉर्ड कुठेच बनला नाहीये. रोनाल्डो हा खेळाडू सोबत आता जगाचा नंबर 1 युट्यूबर सुद्धा बनला आहे, ज्याचं चॅनल अवघ्या 1 ते 1.5 तासात ग्रो झालेला आहे. मित्रांनो, रोनाल्डो इतक्या कमी वयात असा जगप्रसिद्ध खेळाडू कसा बनला आणि लोकांच्या मनावर त्याने त्याचं साम्राज्य कसं निर्माण केलं, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रांनो, रोनाल्डोचा जन्मच इतका इंटरेस्टिंग आहे ज्याच्याबद्दल ऐकल्यानंतर तुम्हालाही खरं वाटणार नाही. पहिली महत्वाची गोष्ट तर त्याचे वडील एक माळी होते आणि त्याची आई दुसऱ्यांच्या घरी धुणं भांडी करण्याचे काम करत होती आणि जो काही पैसा येत होता त्याच्यावर त्यांची उपजीविका भागत होती. घरात 4 भावंडे होते. रोनाल्डो हा सर्वात लहान मुलगा होता. इंटरेस्टिंग गोष्ट अशी की रोनाल्डो ज्या वेळेस आईच्या गर्भात होता त्यावेळेस आईला वाटत होतं की आता मला मुलगा नकोय, कारण की ऑलरेडी त्यांना 3 मुलं झाली होती. गरिबीची परिस्थिती असल्यामुळे त्यांना हा गर्भपात करायचा होता. त्याच्यासाठी ते डॉक्टरकडे जातात आणि डॉक्टरला सर्व कहाणी सांगतात, परंतु डॉक्टर त्या ठिकाणी त्यांना नकार देतो आणि गर्भपात करणे हा गुन्हा आहे, त्याच्यासाठी तो गर्भपात करू शकत नाही, म्हणून त्याच्या आईचा गर्भपात केला जात नाही. परंतु आई ही नाराजच होती. घरी आल्यानंतर ती रडायला लागते आणि एके दिवशी अक्षरशः तिची जीवावर येते काम करून करून, आणि त्यावेळेस अक्षरशः पोटात असलेला रोनाल्डोला आपल्या हातांनी दणके मारते आणि असं वाटतं की स्वतःलाही संपून घ्यावं आणि या बाळाला पण संपवावं आणि या सगळ्या कटकटीतून मुक्त व्हावं. परंतु असं गाळं चालतच गेलं आणि रोनाल्डोचा जन्म झाला.
ज्यावेळेस रोनाल्डोचा जन्म झाला त्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची होती. एक वेळचं जेवण मिळेल अशी ही परिस्थिती त्यांची नव्हती, कारण की कुटुंबामध्ये 6 लोक होती आणि 6 लोकांचा गाडा चालेल कसा? कारण की एवा खूप कमी होता, पैसे कमवणे खूप कमी होते, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम्स येतच होते. आणि ज्या वेळेस रोनाल्डोची इच्छा झाली अकॅडमीला जॉईन करण्याची, परंतु आई वडिलांनी त्याला सांगितलं की आमच्याकडे एक फुटलेली कवडी पण नाहीये तुला देण्यासाठी, तू अकॅडमी जॉईन करू नको, हे आपलं काम नाहीये. त्याच्यानंतरही त्याची जी भूक होती फुटबॉलर बनण्याची ती कायम राहिली आणि त्याने अकॅडमी जॉईन केली. आणि ज्यावेळेस त्याने अकॅडमी जॉईन केली त्यावेळेस त्याला रात्रीचं जेवण सुद्धा राहायचं नाही, एक बर्गर खाण्यासाठी त्याच्याकडे पैसाही राहायचा नाही, म्हणून तो मॅकडॉनल्डला जायचा. त्या ठिकाणी काही मुली असायच्या, त्यांच्याकडनं त्याला उरलेले सुरलेले बर्गर्स खावे लागायचे आणि रात्रीला तो झोपून जायचा. सकाळ झाल्यानंतर त्याला अकॅडमीमध्ये खूप मेहनत करावी लागायची. असं करता करता 8 वर्षाचा असताना हा रोनाल्डो स्थानिक संघात सहभागी झाला आणि त्या ठिकाणी त्याने चांगली कामगिरी केली. त्याच्यानंतर तो धावण्यामध्ये इतका एक्सपर्ट होता, अतिशय फास्ट धावणारा हा होता. त्याच्यामुळे त्याने ठरवलं की मला आयुष्यात एक फुटबॉल प्लेयर बनायचं आहे आणि अंडर 17 मध्ये त्याच्या परफॉर्मन्सच्या बेसिसवर त्याचं सिलेक्शन देखील झालं. दुसरीकडे त्याला अभ्यासामध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता, परंतु फुटबॉलर बनण्यामध्ये त्याला खूपच रस वाटत होता. त्याच्या आयुष्यामध्ये असाही एक क्षण आला ज्या वेळेस रोनाल्डोला वाटत होतं की आता सर्व काही संपलं, आता माझ्या आयुष्यामध्ये काहीही उरणार नाही. मित्रांनो, ती गोष्ट होती ज्या वेळेस एका अमेरिकन मॉडेलने त्याच्यावर आरोप केला की गेल्या 13 वर्षापूर्वी रोनाल्डोने त्याच्यावर अत्याचार केला होता, बलात्कार केला होता. परंतु कोर्टामध्ये ज्या वेळेस ही केस जाते त्यावेळेस मात्र एव्हिडन्स नसल्यामुळे या केसचा निकाल रोनाल्डो कडनं लागतो आणि रोनाल्डोला कुठल्याही प्रकारची शिक्षा होत नाही. त्याच्यानंतर तो आपल्या फुटबॉल खेळावर लक्ष केंद्रित करतो आणि जगाचा सर्वात प्रसिद्ध खेळाडू बनतो. मित्रांनो, ज्या व्यक्तीला एका वेळचं जेवण खाण्यासाठी दरदर भटकावं लागायचं, एक वेळेस जेवण मिळेल की नाही असा मोठा प्रश्न होता, तोच पोर्तुगालचा 39 वर्षीय खेळाडू यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम यासोबत खेळामध्ये अफलातून कामगिरी करत आहे. आता त्याची नेटवर्थ इन्कम जर बघितली तर 17,000 कोटी रुपये आहे आणि ही काही थोडी रक्कम नाही. मित्रांनो, जो जो या ठिकाणी रोनाल्डोचे फॅन आहेत त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा, कारण की रोनाल्डोच्या लाईफच्या या सिक्रेट त्यांना देखील माहिती झाल्या पाहिजेत. मित्रांनो, या जगप्रसिद्ध फुटबॉल खेळाडूबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा.